डुकडेवाडीच्या भगवाननगर वस्तीवर स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांच्या चौकावर दगडफेक करत नागरिकांच्या घरावर तोफा फेकल्या म्हणून या प्रकरणी वडवणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक चार सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. म्हणून दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस रोजी एक वाजून तेरा मिनिटांनी दुपारी वडवणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज गुरुवार दिनांक सहा जून रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. वडवणी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या डुकडेवाडी येथील भगवान नगर वस्तीवर या ठिकाणी आरोपी व त्यांच्यासोबत अनोळखी दहा बारा इसम यांनी भगवान नगर वस्ती डुकडेवाडी या ठिकाणी जाताना जातीवर शिवीगाळ करून पेटलेली फटाक्याची तोफ मंकाबाई बाबासाहेब सोनवणे यांच्या घरावर फेकली व रोडलगत असलेल्या स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या चौकावर दगडे मारून दोन समाजात तेढ निर्माण होईल असे कृत्य करून मोठ्या मोठ्याने आरडाओरड करत फटाके वाजवून गावातील शांतता भंग केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी बळीराम संभाजी सोनवणे वय बत्तीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार भगवान नगर वस्ती डुकडेवाडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून कमलाकर सुधाकर करपे राहणार डुकडेवाडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड, ललित दिलीप आजबे राहणार चिंचाळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड तसेच यांच्यासोबत अनोळखी दहा ते बारा इसम यांच्या विरोधामध्ये वडवणी पोलीस ठाण्यात कलम दोनशे पंच्याण्णव, एकशे त्रेचाळीस भादवीसह एकशे बारा ऑब्लिक एकशे सत्याहत्तर नुसार गो वडवणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास वडवणी पोलीस हे करत आहेत.